तुळजापूरला किंवा तुम्ही बघितलं असेल, तुळजाभवानी म्हणलं की आईसाहेबांच्या गळ्यात दिसते ती म्हणजे कवडीची माळ. त्याचप्रमाणे ही कवडीची माळ माहूरच्या रेणुकेच्या गळ्यात पण दिसते. हीच कवडीची माळ येडेश्वरीच्या गळ्यामध्ये पण दिसते आणि हीच कवडीची माळ यल्लमा देवीच्या पण गळ्यामध्ये दिसते. किंवा यांचे जे आराधी आहेत, जे सेवक आहेत, ते कवड्यांचा शृंगार करताना दिसतात. तर का बरं? आईसाहेबांना कवडी अत्यंत प्रिय आहे. आईसाहेबांनी समुद्रमंथन ज्या वेळेला झाले होते त्यावेळेला त्यांच्यासोबत स्वतः कवडी त्या घेऊन आल्या होत्या. त्यामुळे जितकी देवीला आपण पूजतो तितकंच महत्त्व कवडीला आहे. आणि त्याच देवीचं हे तिनं निर्माण केलेलं शास्त्र म्हणजेच कवडीशास्त्र. आता हे कवडीशास्त्र हे स्वतः महादेवांनी पार्वतीला शिकवलेलं अतिशय दुर्मिळ असं शास्त्र आहे. हे शास्त्र तुम्ही सुद्धा शिकू शकता. याच्यासाठी तुम्हाला ज्योतिषशास्त्र, कुठल्याही प्रकारचं वास्तुशास्त्र किंवा कुठलंही वेगळं ज्ञान असण्याची गरज नाही. अगदी साधा सिंपल घरगुती विचारांचा मनुष्य बा स्त्री, मुलं कोणीही हे शास्त्र शिकू शकता. आता या कवडीशास्त्राद्वारे तुम्ही पैसे कमवू शकता, हा झाला नंतरचा भाग. पण या शास्त्राद्वारे तुम्ही आईसाहेबांना जोडले जाता. एक आध्यात्मिक जीवनाचा तुमचा एक प्रवास जो आहे तो या शास्त्रातून 100% सुरू होतो, कारण की हे गूढ आणि दैवी असे शास्त्र आहे. याचा मी आज जवळ 5 वर्ष झाली याचे क्लासेस घेते आणि या क्लासमधून माझे अनेको स्टुडंट आहेत जे आज कित्येक जण यूट्यूबर म्हणून सुद्धा कार्य करत आहेत आणि उत्तमरित्या अर्थार्जन पण करत आहेत. काही लोक गुप्त ठेवलेले आहे काहींनी माझ्या स्टुडंट्सनी, तर काही अगदी समोर सगळ्यांच्या त्याचं प्रश्न उत्तरं घेतात आणि प्रत्येकाला आलेले दिव्य अनुभव माझ्यापर्यंत पोचत आहेत. तर असे हे दिव्यशास्त्र तुम्ही सुद्धा शिकू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या मनाची तयारी लागेल आणि तुम्हाला स्वतःला दैवी शक्तीशी जोडून घेण्याची तयारी लागेल. त्याच्यासाठी वेगळा कोणताही तुमच्याकडे क्वालिटी असण्याची आवश्यकता नाही. शुद्ध अंतःकरण, शुद्ध विचार आणि संस्कार ज्याच्याकडे आहे तो कोणीही हे शास्त्र शिकू शकतो. मग तुम्हाला सुद्धा जर शिकायचं असेल तर अधिक माहितीसाठी नंबर देत आहे, तुम्ही संपर्क करू शकता. जय भवानी.